प्रश्न क्रमांक 1. पृथ्वीवर निळ्या रंगाचा लावा कोणत्या ठिकाणी आहे? Option A Sri Lanka, B Indonesia, C Afghanistan, D Brazil. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी इंडोनेशिया. इंडोनेशियात एक असा ज्वालामुखी आहे जिथे सल्फरचा वायू पेट घेतो. त्यामुळे रात्री तिथे निळ्या रंगाची आग दिसते आणि ती लावा निळा चमकत आहे असं वाटतं. प्रश्न क्रमांक 2. जगात सर्वात मोठे फूल कोणते आहे? ऑप्शन ए मोगरा, बी गुलाब, सी रेफ्लेसिया, डी सूर्यमुखी. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी रेफ्लेसिया. रेफ्लेसिया फूल 1 मीटरपर्यंत मोठे होते आणि त्याचा वास कुजलेल्या वासासारखा असतो. प्रश्न क्रमांक 3. कोणत्या वायूपासून सूर्य बनलेला आहे? Option A carbon, B oxygen, C nitrogen, D hydrogen. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी हायड्रोजन. सूर्याचे आत हायड्रोजन एकत्र येऊन हिलियम बनतो आणि त्यातूनच प्रकाश व उष्णता तयार होते. प्रश्न क्रमांक 4. असं कोणते झाड आहे ज्याला चालतं झाड म्हणून ओळखलं जातं? Option A walking palm, B चिकू, सी बांबूड, डी खजूर. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए वॉकिंग पाम. त्याचे मुळांची वाढ आणि रचना सतत बदलत राहते, त्यामुळे ते हळूहळू जागा बदलत असल्यासारखं दिसतं. प्रश्न क्रमांक 5. असा कोणता प्राणी आहे ज्याचे दात लोखंडापेक्षा मजबूत असतात? Option A giraffe, B limpet, C उंदीर, डी हत्ती. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी लिम्पेट. लिम्पेटच्या दातांमध्ये खूप मजबूत खनिज तंतू असतात, त्यामुळे त्याचे दात लोखंडापेक्षाही मजबूत मानले जातात. ते दगडावरची शेवाळ खरडवून खायला वापरतो. प्रश्न क्रमांक 6. गुलाबी रंगाचे दूध असलेला प्राणी कोणता आहे? ऑप्शन ए गाय, बी डुकर, सी हरिण, डी हिप्पोपोटेमस. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी हिप्पोपोटेमस. हिप्पोच्या शरीरातून एक लालसर द्रव बाहेर पडतो, जो त्याच्या दुधात मिसळतो. त्यामुळे त्याचं दूध गुलाबी दिसतं. हा द्रव त्याच्या त्वचेला उन्हापासून व जंतूपासून वाचवतो. प्रश्न क्रमांक 7. असा कोणता कीटक आहे जो तोंडाऐवजी पायांनी चव घेतो? ऑप्शन ए फुलपाखरू, बी झुरळ, सी कोळी, डी माशी.
ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए फुलपाखरू. फुलपाखरं त्यांच्या पायांनी चव ओळखतात. ते पानावर बसतात तेव्हा पायांवर असलेले टेस्ट सेन्सर त्या पानाची चव तपासतात. म्हणजे अंडी घालायला ते पान योग्य आहे का हे कळतं. प्रश्न क्रमांक 8. स्वतःला फुग्यासारखा फुगवणारा प्राणी कोणता आहे? ऑप्शन ए मेंढी, बी पफरफिश, सी जेलीफिश, डी कांगारू. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी पफरफिश. धोका वाटला की पफरफिश पाणी, कधी हवा गिळून स्वतःला फुग्यासारखा मोठा फुगवतो. त्यामुळे शत्रूला तो गिळता येत नाही. काही पफरफिश खूप विषारीही असतात. प्रश्न क्रमांक 9. कोणत्या कीटकाचे कान पायांवर असतात? ऑप्शन ए दीमक, बी मधमाशी, सी टोळ, डी रेशीम किडा. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी टोळ. टोळाचे ऐकण्याचे अवयव डोक्यावर नसून समोरील पायांजवळ पोटाच्या भागावर असतात. त्यामुळे तो आवाज कंपनामधून ओळखतो. प्रश्न क्रमांक 10. कोणत्या प्राण्याचे दात जीवनभर वाढतच राहतात? ऑप्शन ए उंदीर, बी सिंह, सी घोडा, डी वाघ. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए उंदीर. उंदराचे पुढचे दात आयुष्यभर वाढत राहतात, म्हणून तो नेहमी काहीतरी कुरतडत राहतो, म्हणजे दात घासले जातात. प्रश्न क्रमांक 11. कोणत्या देशात आग न विझणारा खड्डा आहे? Option A Hindustan, B Turkmenistan, C Pakistan, D Kazakhstan. ह्याचे बरोबर उत्तर असेल option B Turkmenistan. Door to hell नावाचा मोठा खड्डा आहे, जिथे नैसर्गिक वायू पेटला आणि तो अनेक वर्षापासून सतत जळत आहे, म्हणून त्याला आग न विझणारा खड्डा म्हणतात. प्रश्न क्रमांक 12. स्वतःभोवती आडवा फिरणारा ग्रह कोणता आहे? ऑप्शन ए शनी, बी मंगळ, सी नेपच्यून, डी युरेनस. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी युरेनस. युरेनस ग्रह इतर ग्रहांसारखा सरळ न फिरता आडवा फिरतो, त्यामुळे तो जणू बाजूवर पडून फिरतोय असं दिसतं. प्रश्न क्रमांक 13. एक डोळा उघडा ठेवून झोपणारा प्राणी कोणता आहे? ऑप्शन ए कोल्हा, बी डॉल्फिन, सी बिबट्या, डी अस्वल.
याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी डॉल्फिन. डॉल्फिन झोपताना मेंदूचा अर्धा भागच झोपतो, त्यामुळे ती एक डोळा उघडा ठेवते, म्हणजे धोका लक्षात येतो आणि श्वास घ्यायलाही वर येता येतं. प्रश्न क्रमांक 14. असा कोणता धातू आहे जो पाण्यावर तरंगतो? Option A sodium, B magnesium, C पारा, डी निकेल. याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन ए सोडियम. सोडियम हा हलका धातू आहे, त्यामुळे तो पाण्यावर तरंगतो, पण तो पाण्यात टाकताच जोरात प्रतिक्रिया देतो आणि आगही लागू शकते. प्रश्न क्रमांक 15. असा कोणता प्राणी आहे जो 3 वर्षे झोपू शकतो? ऑप्शन ए माकड, बी गोगलगाई, सी बेडूक, डी मेंढी. ह्याचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी गोगलगाई. धोका किंवा कोरडेपणा आला की गोगलगाई आपल्या कवचात लपून खूप काळ शांत बसते, जणू झोपली आहे. नंतर सुरक्षित वाटलं की बाहेर.